पण तुम्हाला वाटतं आम्ही मासं पकडायला आलो, मासं पकडायला नाही आलो.
नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आता चालली आहे मी डायघरला, माझ्या अल्बमची शूटिंग आहे परत एकदा. आणि धनुषला ठेवतीये मी सासरी आणि माझी तिकडे तयारी करणारी दिराची मुलगी, माझ्या दिराची मुलगी मेकअप आर्टिस्ट आहे आणि तिचं नाव सेजल पाटील आहे. तिचं अकाउंट आहे इंस्टाग्रामला, मी मेन्शन करीन डिस्क्रिप्शनवर. आणि आज आमचं लोकेशन आहे शूटिंगचं घारीवली. चला तर मग. तर मंडळी, असा माझा लुक झालेला आहे पूर्ण. आणि माझे मोठे दीर आहेत, त्यांच्या मुलींनी माझी तयारी केलेली आहे. तिचं नाव सेजल पाटील आणि तिचं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनवर इन्स्टाचा I D mention करते. खूप छान अशी तयारी केली आहे बघा. तर मंडळी, असा माझा लुक आहे. कशी वाटते मी आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी डायघर गावातून निघाले. धनुषला इथे ठेवलं आहे सासू सासऱ्यांकडे. मोठी मम्मी पण आहे त्याची घरामध्येच. आणि दीदी गेली स्कूलमध्ये, ओबी दीदी. आणि इथून आता मी निघाली आहे आणि पंधरा मिनिटामध्ये पोचेन मी घारिवलीला. मंडळी, आता मी लोकेशनवर पोचलेली आहे घारीवली गावामध्ये आणि इथे तयारी चालू आहे सगळ्यांची. तर दाखवते मी तुम्हाला तयारी. व्लॉगिंगसाठी मला लवकर यावं लागतं. दादा आणि मला लोकेशनचं सगळं व्लॉगिंग आधीच बनवण्यासाठी बोलवत असतो लवकर.
कोळीवाडा,
अशी तयारी आहे.
पूर्ण कोळीवाडा.
भाई मजा आया.
आणि इथे आपले सर, सँडी सर,
हो, पाग पाग. पण तुम्हाला वाटतं आम्ही मासं पकडायला आलो, मासं पकडायला नाही आलो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आज काहीतरी व्हेरिएशन, काहीतरी. आमची गौराई पण अशीच एकदम कोळी लुकमध्ये आहे, त्यामुळे आम्ही ट्राय करतोय.
किती सुंदर असं लुक आणि किती छान असं सजवलं आहे आणि एकदम छान असं.
ही शेंडी बघ, शेंडी बघ.
पहिलेच जो मला इथे आल्यानंतरचा एंट्री केल्या केल्या एकदम कोळीवाड्यामध्ये घुसल्यासारखं मला फील झालं पूर्ण.
दोरी पण मोठी काठी अशी धरली ना, मालका कसा पण
डेकोरेशनच तसं केलं आहे त्या टाईपमध्ये. आणि हे बघा,
नाही नाही
कोळीवाड्याचा जो हे असतो त्यांचा, जसं ते सजवतात वगैरे तसं तशा टाईपच सगळं सजवलं आहे. आणि हे डेकोरेशन बघा, गौरीची मूर्ती बघा किती सुंदर आहे.
ब्लाऊज एकदम असं डिझाईन केलं आहे मस्तपैकी आणि छान पण छान अशी साडी, खूप सुंदर असं डेकोरेशन. आतमध्ये अ, शिरल्या शिरल्याच मला असं अ, कोळीवाड्यामध्ये घुसल्यासारखंच वाटलं खरं तर. एकदम असं छान असं डेकोरेशन चालू आहे, बाहेर पण तयारी. तर मंडळी माझ्यासोबत आता मामी आहे आणि अ, दोन अल्बम तर नव्हत्याच त्या, अ, का नव्हत्या ते त्याच सांगते.
अगं नाही ग, माझी ना नवीन कंपनीचं जरा ओपनिंगचं सगळं ॲडजस्ट करायचं होतं. नवीन कंपनी ओपन केले मी ब्लू बायसन म्हणून फ्लोअरवर फोर्टी सीमध्ये खूप मोठं
पैसा ही पैसा.
अच्छा,
ऑफिस केले. नक्की तू ये, तुला बोलवणार आहे.
हो नक्की. पण कुठे येते म्हणजे मेट्रो प्लाझा कुठे आहे?
मेट्रो प्लाझा अगं कल्याणमध्ये मेट्रो मॉल आहे ना, मेट्रो मॉलला लागूनच मेट्रो प्लाझा आहे तिथे.
अच्छा, तर मंडळी तिथे नक्कीच तुम्ही जर माझे सबस्क्रायबर्स कल्याणचे असतील तर नक्कीच तिकडे तुम्ही व्हिजिट करा अ, मामीच्या ऑफिसला. आणि अ, आज आज एकदम असा लुक केलेला आहे आणि अ, गौरींचं गाणं आहे आणि अजून येतातच आहे आमची टीम. आणि अ, मामी मग त्या ऑफिसमध्ये काय काय असतं म्हणजे?
अगं ऑफिसमध्ये पूर्ण इन्शुरन्सचं डिपार्टमेंट आहे. ऑल इन्शुरन्स म्हणजे ज्याचं ज्याचं इन्शुरन्स निघतो अशा सगळ्या गोष्टीचा इन्शुरन्स आहे.
अच्छा
पुन्हा लोन डिपार्टमेंट आहे आणि मी स्वतः हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आहे. पुन्हा जर कोणाला पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील कोणत्या प्रॉपर्टीज वगैरेमध्ये, त्याच्यासुद्धा डिपार्टमेंट आहे.
अच्छा
आणि एक हाऊस म्हणजे ज्यांना घर नवीन घर पाहिजे असेल, सेल्स डिपार्टमेंट आहे घरासाठी वगैरे.
अच्छा
असे तीन चार प्रकारचे डिपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये. आणि मी स्वतः तिथे हेल्थ डिपार्टमेंट सांभाळते.
अच्छा अच्छा, म्हणजे हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काय काय असतं?
म्हणजे हेल्थ इन्शुरन्स आपला पूर्ण तीन चार प्रकारच्या कंपनीचे हेल्थ इन्शुरन्स आपला हे आहे.
अच्छा
अं, काय बोलतात त्याला, कंपनीशी आपला थोडासा हे करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचे आपल्याला से सेल्स करता येतात इन्शुरन्स.
अच्छा, आणि मग ते लोनचं?
लोनचं पण आपण कोणत्याही पर्सनल लोन, होम लोन, पुन्हा कोणाला बिझनेस लोन, याच्या प्रकारे बऱ्याच प्रकारचे लोन आपण तिकडे देतो सगळ्यांना. ते जर त्यांच्या ह्याच्यात बसत असतील.
मामीच्या हातावर बघा महेश
महेश मेधस्वी, मेधस्वी, भुवनेश
मेघश्री मेधश्री, हे पत्रिकाच आहे.
आणि हा माझा मुलगा यश.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
आणि माझा ग्रुप आहे, पण तो आता दिसेल कसा तुम्हाला?
बापरे, एवढी ग्रुपचं पण नाव आहे. मामी काय काय आहे नक्की काय आहे?
पूर्ण वीप. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत. ही मी आहे, ही प्रतिभा आहे आणि ही सीमा आहे.
<laughs> आई शपथ. ते <laughs>
आम्ही तीन पक्षी आहोत, उडतोय आकाशात.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
तुम्ही कुठून आल्या ताई?
वेलेश आलो, भिवंडी वेला.
अच्छा, आणि तुमचं नाव काय?
कविता पाटील.
आणि अ, तुमचं पहिलंच आहे का अल्बम?
हो, पहिल्यांदाच आहे. आमचा आत्याचा मुलगा संदीप पाटील याच्या थ्रूने आम्ही आलो.
हो का?
हां.
आणि ही तुमची मुलगी काय?
हां.
तुझं नाव काय?
चैतन्य पाटील. आमच्या मामाच्या सॉंगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल.
आणि तुम्ही जागृतीला तर ओळखताच. अ, आपली
गौरी माते की, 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 गौरी माते की.
गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय.
कंचू, अनुताई आणि सँडी भाऊ होते अ, लीडसाठी. शूटिंगसोबतच राम सर आम्हाला स्टेप्स पण शिकवत होते. अ, खूप छान पद्धतीने त्यांनी आम्हाला डान्स शिकवला. श्यामदादाची दुसरी मुलगी अ, ती पण फो फोटोग्राफीमध्येच आहे आणि अ, ती पण दादाला मदत करत असते आणि अ, सीमू आम्हाला डान्स पण शिकवत असते. अ, दोन्ही कामं सीमू ॲट अ टाईम करत असते. अ, कंचू तर अ, लीडचं करून पण आम्हाला शिकवत असते आणि सगळ्यांचाच सहभाग आहे याच्यामध्ये. अ, सगळेच मेहनत घेत असतात आणि अ, सँडी भाऊ पण अ, आम्हाला डायरेक्ट करत असतात. आणि
हा डान्सिंग करू, हा डान्सिंग करू, हा त्यांना देऊ घरच्यांना. हा डान्सिंग करू, घरच्यांना देऊ.
तर मंडळी, अ, थोडी शूटिंग झालेली आहे आमची. आता साडेतीन मिनिटाची बाकी आहे अजून पण. आणि अ, खूप मजा आली आहे, खूप धम्माल आली आहे इकडे. अ, खूप सगळ्याजणी मैत्रिणी नवीन नवीन झालेल्या आहेत तिथे. आणि अ, आ- आपल्यासोबत अ, रितेश पाटील पण ब्लॉगर इथे आहेत. आणि थोडासा वेळ मिळाला मला, ब्रेक मिळाला आणि त्यात अ, यांची ओळख झाली. अ, यांच्याकडेच आम्ही आलो आहोत आणि अ, यांचं पण चॅनल आहे. अ, बोला.
माझा एच डी आर करून यूट्यूबवर चॅनल आहे. तर तुम्ही आता कंटिन्यू पुढे अजून शूट बाकी आहे आपला, तर तुम्हाला कसं शूट वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्कीच. तुमचा कमेंटमध्ये आम्ही राय बघू कशी काय, तुम्हाला कसं वाटतं आम्हाला आमचं शूट. आणि नक्कीच चॅनलला आपला सपोर्ट द्या आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा.
नक्कीच या आधीच्या पण अल्बमला तुमचा खूप सारा प्रतिसाद आला. या गाण्याला सुद्धा तुम्ही चांगला प्रतिसाद द्या. तुमचं खूप खूपच प्रेम आहे आमच्यावर आणि असंच प्रेम राहू द्या.
असंच कायम प्रेम तुमचं राहू द्या. आज आधी पण होतं आणि आता याच्या पुढे पण राहू द्या.
हा पुढचे.
दादा, काल किती वाजले घरी?
काल घरी मला साडेबारा पावणे एक झाला माझा.
आणि कुठे होता शूट?
दापोडा.
दापोड्याला.
मजा आली पण.
कसला कसला सॉन्ग होता?
हा, फेऱ्यांचा गाणे होता, परमेश माळे आणि सोनाली भोईरने गायलेले.
आणि कोण कोण आलेलं?
अं, भक्ती, अक्कासाहेब, विक्रांत, रोशनी म्हात्रे, अनुराधा पाटील आणि ज्योती पाटील आणि असे भरपूर कलाकार होते काल.
हम्म मज्जा आली असेल ना?
धमाल. आणि आम्ही कोरिओग्राफी केली, थोडा थोडा शिकवलं त्यांना.
हम्म आणि तुम्ही काय बोलताय?
आम्ही आत्ताच रिहर्सल करून बसलोय. आमचं शूट करून आम्ही आत्ताच बसलोय, थकलोय.
इच्छा नसताना आलो बोल.
इथे इच्छा नसताना आले.
एक मिनिट, असं कोण काही बोललं नाहीये की इच्छा नसताना आलेली आहे असं
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
समजलं काच नाही.
कोणाची इच्छा नव्हती?
आमची होती इच्छा यायची.
तुमची मामी
आम्ही आजपर्यंत
इच्छा होती का नव्हती डान्स करायची?
कसली होती?
इच्छा बिच्छा नाही, हे आपले एकदम हुकमी एक आहेत आपली. ही झाली, जान्हवी झाली, कधी त्यांना सांगा शूट आहेत, कधी पण येतात बिचाऱ्या. काय आता हा तुम्ही पण आता तुम्ही पण पण आता काय झालं, कॉलेज झालंय, कॉलेज चालू झालंय, जॉब सुरू झाल्यात, मग आपण पण समजून घेतलं पाहिजे.
ये दादा, आम्ही पण. हो,
आणि आता ही नवीन जॉईन झाली ती टीम,
मी पण असते हा नेहमी नेहमी.
समजून घेतात हा, समजून घेतात हा, खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात.
आता ही नवीन टीम झाली, कधीच नाही बोलत नाही मला. पण काय आता
आणि आणि दादा खूपच प्रेमाने आणि अ, लाडाने सगळ्यांना घेतो आणि म्हणजे राग जिथे दाखवायचा तिथे दाखवतोच आणि ते दाखवायलाच पाहिजे.
नाही नाही, आपले आपले हुकमी एक आहेत सर्व, पण वेळेप्रमाणे त्यांनाही आपण सपोर्ट केला पाहिजे आणि ते तर आपल्या नेहमीच करतात.
ट्विन्स बद्दल ट्विन्स बद्दल.
हा, आणि ट्विन्स तर खूप छान, आता नाही खूप वर्षापासून ते.
म्हणजे मी आणि गुड्डी.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
आधीचा अल्बम होता, त्याच्यामध्ये तू पूर्ण कट्टर आगरी, त्याच्यामध्ये सगळे चैनी चैनी
हा, आणि मला अभिमान आहे मला आगरी असल्याचा,
आगरी असा जो अभ- अभिमान आहे. आणि अ, मय- मयादाचा महेश पाटील दादा
म्हणजे खूप अभिमान आहे मला आगरी असल्याचा. मनासारखं वागू शकतो आपण आणि आपल्या स्वतःची इच्छा पूर्ण करू शकतो.
मयादाचा अ, भाऊ सोबत होता त्या दिवशी श्यामदादा, कारण आम्हाला त्याला असं खूप चैनी चैनी चैनी.
नाही, ऍक्ट होता ना तसा, त्यामुळे
त्याला तसं बघायची आम्हाला सवय नाहीये आणि कोणाला तुम्हाला पण नसेलच.
हा,
अं, दादा तेव्हा खूपच असं ऍक्टच तसा होता, बिल्डर.
बिल्डर बिल्डर जागा आम्ही जागा विकलेली आणि त्यामुळे खूप पैसा आलेला. आम्ही खूप चैनी घातलेल्या, अशा पैशांच्या थप्प्या नाही का.
आणि दादा तेव्हा मयादाचा भाऊ वाटत होता.
बघा या व्हिडिओ योगेश पाटील यांचा, मजा येईल, धमाल येईल तुम्हाला बघायला.
या गाण्याला पण आणि या गाण्याला सुद्धा खूप खूप प्रतिसाद द्या, प्रेम द्या या या गाण्याला सुद्धा. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि आता शूट शूटमध्ये थोडं दहा मिनिटाचा ब्रेक दिलेला आहे, फक्त दहा मिनिटाचा ब्रेक. आणि लगेच थंडा प्यायला मामी आली. हा, आम्ही काही नाही घेतलंय, आम्ही काही घेतलं नाही, आम्ही चुपचाप बसलोय.
खोट खोट. ही दोन सगळे सगळ्यांनी एक एक कप चहा पिले, हिने एकटीने दोन दोन कप चहा पिले आणि मला बिचारीला हे बघा, हे बघा, अर्ध्यापेक्षा कमी, अर्ध्यापेक्षा अर्ध्यापेक्षा कमी ड्रिंक दिले मला
हे हे तिसरं आहे, हे तिसरं आहे, तिसरं. हे किती खोटं बोलते बापा. हे बाय तिसरं आहे. हे वाटतं तुम्हाला हे ड्रिंक, हे वाटतं? तीन वेळा पिलाय, तीन वेळा.
एकदाच. अरे आज एकादशी आहे, कशाला खोटं बोलते ग? हिने दोन कप चहा पिला मागून मागून तो परत.
मला तर अजून प्यायचा आहे.
तर मंडळी, हिचं नाव सांग, तुझं नाव.
प्रचिती.
ही याच घरी राहते आणि हिला पण आवड आहे डान्सची आणि यांचं घरचं स्वतःचं अल्बम आहे. तर आणि या आहेत कळव्याच्या. तुमचं नाव काय?
वनिता देशमुख.
वनिता ताई आहेत या. आणि या तर मग आमचं चला मंडळी, तर आमचा आता पॅकअप झालेला आहे.
फायनली पॅकअप झालाय.
बाय बाय.
सो आता आमचं सॉन्ग येईल, तर नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आर वाय एस के प्रोडक्शनला.
बाय.
तिकडे मामी पण बाय बाय करते.
इकडे बघ, इकडे निधी.
दीदी काय आज काय बाय कर.
सँडी भाऊ.
बाय. कॅमेरामॅन सीमू.
हाय, नंतर भेटूया कधीतरी आता परत लवकरच.
लवकरच लवकरच. खूप मज्जा आली सगळ्यांच्या बरोबर.
चला बाय बाय करा.
सँडी भाऊ
हा, बाय बाय. त्यांना बाय. बाय. इकडे बाय बाय.
नमस्कार. यांचंच घर आहे हे. तुमचं नाव सांगा. घारिवलीला हे घर आहे आणि खूप छान वाटलं तुमच्या घरी, खूप चांगली सोय केली होती यांनी आमची. आणि या गाण्याला पण खूप सारा प्रतिसाद द्या आणि काही चुकलं माकलं असेल तर माफ करा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Share पण करा.